म्हणजे अक्षरशः आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रडायला लागलो होतो, एवढे पाय दुखत होते आमचे. आणि मग आम्ही AC मध्ये काम करणारे आम्ही दोघंही नवरा बायको होतो आणि आम्हाला कधी वाटलं नव्हतं की आम्ही असा बिझनेस चालू करेल किंवा हे. पण आम्ही ऑफिस कलिग्सना किंवा माझ्या मित्रांना तिच्या हातचं जेवण खूप आवडायचं, तर सगळे म्हणायचे की वहिनी तुम्ही काहीतरी सुरू करा, काहीतरी सुरू करा. मग आम्ही सुरुवात
आपण वडापावसाठीचा मसाला तयार करतोय. त्याच्यामध्ये मी बटाटा शिजवून आणलेला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि मी तयार केलेला ओला मसाला आहे, त्याच्यामध्ये मी मीठ ऍड करते. मसाल्यामध्ये आपण कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. हे एक 7 किलो,
7 किलो बटाटा.
एक 7 किलोचा बनला. हे बेसन घेतले, बेसनमध्ये मी मीठ आणि ओवा हाच ऍड करते फक्त आणि ते व्यवस्थित मळून घेते.
बाटली दे ना. बाटली. नमस्कार.
नमस्कार.
मी प्रकाश आणि ही माझी जोडीदार तेजश्री. आम्ही Vahini's vadapav सुरू केला 3 जानेवारी 2023 रोजी. आणि सुरू करण्याच्या आधी जे आमचे काही फेज होते त्याच्यामध्ये आम्ही खूप सारा अभ्यास केला वडापाववरती. एक ऑथेंटिक vadapav लोकांना कसा मिळावा, आपल्या महाराष्ट्रामध्ये वडापावची जी परंपरा आहे ती फार पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि vadapav हा ऑथेंटिक सोबतच तो हायजेनिक मिळावा हे आमचं प्राथमिक उद्दिष्ट होतं, ध्येय होतं. म्हणून आम्ही खूप साऱ्या वडापावला व्हिजिट केली आणि काही वडापावला व्हिजिट केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की काही ठिकाणी vadapav चांगला मिळतोय, स्वच्छ सुंदर मिळतोय, पण त्याची प्राइस खूप हाय असते. काही ठिकाणी वडापावची क्वालिटी चांगली आहे, टेस्ट चांगली आहे, पण तिथे हायजीन तेवढी मेंटेन होत नाही. आणि काही ठिकाणी दोन्ही पण गोष्टी मिळतात, पण असं होतं ना की आपण तिथे गेल्यानंतर तो मॅनेजर असतो त्याचा स्वभाव थोडासा असा असतो की म्हणजे आपण आपल्यावर तो काहीतरी उपकार करतोय vadapav खाल्ल्यामुळे. आणि म्हणूनच या सगळ्या ज्या चौकटी या मोडण्याचा आम्ही ठरवलं आणि Vahini's वडापावची आम्ही सुरुवात केली. आणि Vahini's vadapav ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली त्यावेळेस आमच्या पुढे खूप सारे चॅलेंजेस उभे राहिले. म्हणजे आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस आमची सुरुवात तर खरं पवनाथडीची जत्रा भरती तर सांगवीमध्ये, तर त्या सांगवीच्या जत्रेपासून सुरुवात झाली होती. 4 दिवस आम्ही तिथे स्टॉल लावला होता आणि हा स्टॉल लावल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की याच्यामध्ये खूप सारे कष्ट आहेत. म्हणजे आम्ही AC मध्ये काम करणारे आम्ही दोघंही नवरा बायको होतो आणि आम्हाला कधी वाटलं नव्हतं की आम्ही असा बिझनेस चालू करेल किंवा हे, पण आम्ही जिद्द ठेवली होती मनाशी. पण जे ते 4 दिवस होते पवनाथडीतले जत्रेतले, त्यांनी आम्हाला खूप साऱ्या खूप सारा आरसा दाखवला आम्हाला की हे पुढं कसं असणार आहे ते. म्हणजे अक्षरशः आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रडायला लागलो होतो, एवढे पाय दुखत होते आमचे. आणि मग तरी पण आम्ही म्हटलं ठीक आहे, 4 दिवस काढून बघू कसं होतंय ते. 4 दिवस झाल्यानंतर आम्हाला थोडीशी एक आशा निर्माण झाली मनामध्ये की नाही, आम्ही vadapav करू शकतो चांगल्या प्रकारे. आणि मग आम्ही सुरुवात केली काळेवाडीत. आम्ही सुरुवातीला आमचं वडापावचं दुकान सुरू केलं होतं, पण काळेवाडीतला जो प्रतिसाद होता तेवढा आम्हाला चांगला मिळाला नव्हता, कारण तिथला जो क्राऊड होता तो इथल्यासारखा क्राऊड नव्हता. म्हणजे एक म्हणतात ना की कोणत्याही फूड बिझनेससाठी एक जो प्लेस असते, जागा असते, ती खूप इम्पॉर्टंट असते. तर आम्हाला तिथे जी जागा मिळाली होती ती थोडीशी बॅक साईडला होती, रस्त्याच्या बाजूला होती आणि त्याच्यामुळे तिथे कस्टमर्स कमी यायचे. मग आम्ही म्हणजे आमचा आमच्या वडापावरती विश्वास होता की आमच्या वडापावची टेस्ट लोक स्वतःहून सांगायचे, जेवढे काही लोक यायचे तिथं खायला ते सांगायचे. म्हणजे अगदी सुरुवातीला 22 ते 23 vadapav आम्ही विकले होते आणि म्हणजे पूर्ण भाडं सुद्धा निघत नव्हतं. त्या त्या ठिकाणावरून प्रवास करत करत म्हणजे तो आमचा खडतर प्रवास होता अगदी. म्हणजे कधी कधी अक्षरशः आम्हाला रडायला यायचं की आम्ही बिझनेस का स्टार्ट केला, म्हणजे जॉब सोडला एकतर दोघांनी आणि बिझनेस सुरू केलाय आणि त्याच्यामध्ये अपयश कंटिन्यू मिळत होतं आम्हाला. म्हणजे सुरुवातीचे 5-6 महिने तर आमचे कधी कधी म्हणजे खूप हालाकीचे गेले. आणि त्यानंतर पण आम्ही धीर सोडला नाही आणि जागा शोधायला सुरुवात केली नवीन, की आम्ही विचार केला की कदाचित जागेचा फॉल्ट असेल आणि नंतर आम्हाला इथे ही जागा मिळाली. <coughs> आणि तिथपासून जे प्रवास सुरू झाला, म्हणजे या जागेवरती आम्ही ज्यावेळेस पहिले 2 दिवस आम्ही ऑफर ठेवली होती, 3 वडापावरती 1 vadapav फ्री, 2 वडापावरती 1 vadapav फ्री. तर त्यावेळेस जो क्राऊड होता इथं तयार झालेला, इथं अक्षरशः रांग लागली होती लोकांची vadapav खाण्यासाठी. आणि प्रत्येक जणाचे तोंडात एकच शब्द होता की तुमचा वडापावला खूप टेस्ट आहे आणि तुम्ही खूप पुढे जाणार आहे. आणि त्यांनी आम्हाला जी काही ऊर्जा दिली ती आजपर्यंत आम्हाला टिकवली, त्या ऊर्जेने आम्हाला टिकवलेलं आहे. कारण की आज आमचे vadapav 300 वडापावच्या वरती vadapav विकले जातात आणि जे काही आमचे कस्टमर सुरुवातीपासून vadapav खात आहेत ते आजपर्यंत खात आहेत. म्हणजे आमचा 60% ते 70% बिझनेस हा पूर्ण रेग्युलर कस्टमरवरती चालतोय. आणि ह्या ज्या काही महिला आहेत यांच्यामुळेच महिला आज म्हणजे ह्या ज्या काही थोर महिला आहेत भारतात जन्म घेतलेल्या, ह्या महिलांमुळेच आज आपल्या महिला कुठेतरी चांगल्या क्षेत्रात काम करते. काही क्रिकेटर बनल्या, काही पोलीस बनल्या, काही शिक्षण क्षेत्रात गेल्या, काही वकील झाल्या. तर माझ्या बायकोने काय करावं ही तिची स्वतःची एक जागा असायला हवी. आणि माझी बायको जी आहे तिला फूडमध्ये खूप इंटरेस्ट असायचा, म्हणजे ती खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे जेवण बनवायची. माझ्या ऑफिस कलिग्सना किंवा माझ्या मित्रांना तिच्या हातचं जेवण खूप आवडायचं. तर सगळे म्हणायचे की वहिनी तुम्ही काहीतरी सुरू करा, काहीतरी सुरू करा. मग आम्ही सुरुवातीला मेस सुरू करायचं ठरवलं होतं, पण मेससाठी लागणारा जो खर्च आहे ते बजेट आमच्याकडे नव्हतं, त्यासाठी मॅन पॉवर लागणार होती जास्त. आणि म्हणून आम्ही छोटंसं काहीतरी उभारायचं ठरवलं. तर त्याच्यातून आमच्या मनात पहिली कन्सेप्ट आली वडापावची. आणि मग नाव काय द्यायचं ठरलं तर मित्रांनी जे सुचवलेलं होतं, म्हणजे मित्र जे म्हणायचे की वहिनी तुमचा vadapav खूप सुंदर मिळतो, म्हणजे तुमचा हातचा vadapav खूप टेस्टी राहतो, तुमच्या हातचे भाज्या सुंदर लागतात खायला.
तर आम्ही हेच नाव ठरवलं की वहिनीज vadapav हेच नाव आम्ही कंटिन्यू करायचं. आणि तिथपासून जो हा प्रवास चालू झालेला आहे तो आजतापर्यंत काही थांबलेला नाही आणि इथून पुढेही कधी थांबणार नाही आहे. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळात आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत रीच करू आणि जास्तीत जास्त आमच्या ग्राहकांना अतिशय सुंदर, अतिशय स्वच्छ, अतिशय हायजेनिक आणि अतिशय टेस्टी असा vadapav देण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. ही आपली चटणी आहे, रेड चटणी, सुकी चटणी, जी प्रत्येक वडापावच्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. लसणाची चटणी असते ही. त्याच्यानंतर आपण मिरच्या देतो. आता सध्या कांदा महाग झाला नाही तर आपल्याकडे कांदाही असतो. आणि पाव हा आपला अगदी अगदी फ्रेश असतो. आपण जो रेग्युलर व्हेंडर लावलेला आहे त्याला आपण सांगितलेलं आहे की आम्हाला फ्रेश पाव आणि मोठा पाव देत जा. ओली चटणी.